Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
हॅलो.
साहेब, संजय बोलतो.
हा, बोला बोला बोला.
मी आता वैजापूरला आलो होतो. इकडं बी ब- रात्रभरपासून इतका जोरात जोराचा पाऊस आहे, सगळे रस्ते बंद आहेत आणि आता जवळपास आम्ही तीन एकशे लोकांना शिफ्ट केलंय दुसरीकडे.
हो हो.
आता एका ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे, त्या बत्तीस लोक अडकलेले, तिकडे चाललोय आम्ही.
बरं बरं.
साहेब, संभाजीनगरमध्ये पाण्याचा जो काही आता फ्लो आहे, म- आता गिरीश महाजन जायकवाडीला आहेत, मी वैजापूरला आहे. आता दोन लाख तीस हजार क्युसेसचा आता फ्लो येतोय आणि आता आम्ही दीड लाख सोडलाय, एक एक सत्तर सोडलाय आता. म्हणून तो थोडा हाय अलर्ट दिलाय सगळ्या गावांना. सगळं सगळेजण फील्डवर आहेत. माझ्याबरोबर आता बो- बोरणारे पण आहेत. एक मिनिट सर, बोरणारेशी बोला ना.
Front left.
साहेब, रमेश बोरणारे बोलतो. हॅलो.
हा, नमस्ते नमस्ते.
नमस्ते साहेब. काय नाही, खूप खूप पाऊस आहे साहेब. आमचे सगळे धरणं शंभर टक्के शंभर टक्के पूर्ण धरणं भरले, पण जवळजवळ तीनशे साडेतीनशे कुटुंब अ, र- पूर्ण पाणी साहेब घरामध्ये बाहेर काढले.
हो, हो. ओके.
हो साहेब, हो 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 पाणी खूप.
मी आम- सकाळी कलेक्टरशी वगैरे बोललो.
हो हो साहेब, हो साहेब.
काही लागलं तर आपण सगळी तयारी करू, काळजी करू.
हो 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 साहेब, हो साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब. हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक.